Jarange सरकारला दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात निवडणुकीच्या तोंडावर आणि जर त्यातून त्यांना काही मिळवण्यासाठी आणि सरकारने जर ओबीसीच्या पाठीत हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून पाठीत खंजीर खुपसण्याचा जर प्रयत्न सुरू केला असेल तर नक्कीच आम्ही याला उत्तर जशास तसं उत्तर म्हणजेच जरांगे ज्या गावात उपोषणाला बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच गावात उपोषणाला बसणार आहोत. आणि काय मी जातो, मला बसू द्या, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, माझ्यावर करा, त्यांना उचला, मला उचला, सगळ्यात सोपं,
पण ते सर बसलेलेच ना उपोषणाला.
ते त्यानंतर
दोघांना उचला ना.
समान न्याय द्या ना तुम्ही.
होईल, पण त्या अगोदर जे कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न मोठा निर्माण होऊ शकतो, त्यामुळे आमचं आपणाला आव्हान आहे की
प्रशासन तुम्हाला, मुख्यमंत्री महोदय तुम्हाला नवनाथ आबाला उचलायचं सांगल, पण जरांगेला, जरांगे त्यांचा बाप आहे त्या मुख्यमंत्र्याचा, त्याला नाही उचलायचं सांगणार.
नाही, असं कोणीही सांगत नाही. आम्ही आमचा प्रश्न आपण सहकार्य करा.
पुष्कळ दाबी आहे,
नाही, आम्ही जाऊन येतो सर परत.
जरांगेला भेट देऊन येतो ना,
नाही करता येणार, नाही करता येणार नाही आपल्याला ते.
अहो त्यांना शुभेच्छा देऊन येते, आमचे बांधव आहेत ना, अहो ते आमचे बंधू आहेत, ते त्यांच्याशी आमच्या कसला वैर आहे?
शुभेच्छा देऊन येतो त्याला. आम्ही कधी
नाही, आम्हाला कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने तुम्हाला
हा, जरांगे पाटलाशी
आमचा
त्यासाठी
आमचं वैर नाही,
त्याचा जरांगेचा आणि माझा वाद फक्त त्यांनी ओबीसीतून आरक्षण मागू नये,
परवानगी देता येणार नाही. तुम्ही म्हणताय ठीक आहे.
एवढा पुरता.
त्याच्या आरक्षणाला आम्ही शुभेच्छा दिल्या.
आरक्षणाच्या अंमलबजावणी करा, देऊन टाका फटाफट आरक्षण. मराठ्यांचं ओबीसीत आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एक आहे. करा अध्यादेश पारित पटापट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. तीनही गॅजेट हैदराबाद गॅजेटचं लावून टाका, केसेस मागे घ्या, शिंदे समितीला रोज रेकॉर्ड तपासायला लावा. कारण ते तुम्ही कामं करा ना, पटापट कामं करा. आणि तुम्ही नाही केले की राजकीय मतलब तुम्हाला आहे, महत्वाकांक्षा राजकीय तुम्हाला आहे, सत्तेची लालसा तुम्हाला आहे, हे सिद्ध सरळ होणार आहे. आणि फडणवीस साहेब दोषी आहेत मराठ्यांचं वाटोळं करायला, ही संदेश जाणार आहे. मात्र मग त्याच्यानंतर माझ्या नावाने ओरडायचं नाही भाऊ, हा काय झालंय, हा गुडघ्यावर टेकवील.
नेमकं काय निर्णय आपण?
ते नेमकं आता राजकीय भाषेत बोलायचं नाही म्हणल्यानंतर मी आता बोलणारच नाही. पुढून मला किती बोलले ते चिले चपाटे त्यांचे चुट्टे चट्टे त्यांचं बारकाले खिशे कापू, मोठाले खिशे कापू, हे लोकांचे पिकं चोरणारे रातची चुट्टे, हे चुट्टे चट्टे बोलणारे तिथे जाऊन बसा म्हणा फडणवीस साहेबाकडे सांगा ते आरक्षण देऊन टाका म्हणा त्यांचं. ते राजकारणाकडे येत नाही, त्याची जात समाज येत नाही, ते येत नाही, राजकीय भाषा बोलत नाही, काय विषय नाही, त्याचं देऊन टाक. हा इकडे बोंबलत बसायचं नाही. ते मी आता कोण कोण बोलतंय काय बोलतंय मी त्याला उत्तर देणार नाही. मला द्यायच्या दिवशी मी बरोबर उठण्यावर आणणार. मग सगळ्या संधी दिली मात्र मराठ्याच्या साक्षीनं राज्यातल्या.
प्रशासनाला माझी विनंती आहे, आज आणखी सुद्धा मला तिथं जाऊ दिलं पाहिजे, कारण जरांगेंनी काही परमिशन घेतलेली नाही. जर मी परमिशन मागितलेली आहे, माझ्याकडे निवेदनाची रिश्यूट आहे, परंतु जरांगेंनी निवेदनच दिले का नाही हे सुद्धा माझ्यामध्ये मला मला शंका आहे. परंतु जरांगेंचे लाड जातीवादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात, त्यांचा प्रशासनावर दबाव आहे. माझा प्रशासनावर कुठलाही रोष नाही, परंतु प्रशासन दबावात आहे आणि त्या अनुषंगाने मला इथं रोखण्यात आलंय, याचा मी जाहीर निषेध करतो. कारण की असा जातीवादी मुख्यमंत्री यापूर्वी कधीही महाराष्ट्रात झाला नाही, जो एका समाजाचं एका समाजाचे लाड करायचे, एका आंदोलनकर्त्याचे लाड करायचे. O B C, S C, S T, धनगर, मुस्लिम अनेक समाजावर अन्याय करणारा जातीवादी मुख्यमंत्री ह्या महाराष्ट्राला लाभलेला आहे. ह्या महाराष्ट्राचा मी धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. कारण आमचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानिक अधिकार दिलेले आहेत, एका गावात सुद्धा आम्ही उपोषणाला बसू शकतो ना, काय प्रॉब्लेम आहे? मी माझ्या जागेवर बसेल, ते त्यांच्या जागेवर बसतील आणि माझा समाज सुद्धा त्या गावामध्ये आहे. ओबीसी साठ टक्क्यापेक्षा जास्त त्या गावामध्ये असल्यानं मी त्या गावात गेलं पाहिजे, उपोषण केलं पाहिजे. आणि आमची मागणी काय, आमच्या हक्कावर कोणी जर गदा असत आणत असेल, आमच्या पाठीत जर कोणी कोणी खंजीर खंजीर खुपसण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही आवाज उठवण्याचं आमचं काम आहे. परंतु हा नक्कीच या जातीवादी मुख्यमंत्र्याचा आवाज दाब दाबण्याचा प्रयत्न आहे.
मी जीवघेणा प्रवास सुरू केलाय. तुम्ही आरक्षण नाही दिले ना, मग तुमचे बारा तेरा वाजवल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या नावाने नंतर बोंबलायचे नाही. मराठ्यांचे पोर सोपे नाही. दोन हजार चोवीसला तुमचा भुगा करणार, असा इशारा manoj jarange patil यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सरकारला दिलाय. अंतरवाली सराटी येथे सोमवारी मध्यरात्री मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी उपोषणाला सुरुवात केली असून सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी व्हावी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी त्यांचे हे मुक्तीसंग्राम दिनी सहावे उपोषण आहे. आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करा. महायुती असो वा महाविकास आघाडी असो, तिकडे खड्ड्यात जा, पडा, नाहीतर निवडून या, नाहीतर वाकडे तिकडे व्हा, आम्हाला काही देणेघेणे नाही. सरकारशी बोलण्यासाठी त्यांनी यावे म्हणून आंदोलन नाही करत. केव्हाच आपल्या ताकदीवर आणि समाजाच्या विश्वासावर मला राजकीय स्टेटमेंट करायचे नाही. फडणवीस सोबत म्हणतात ना, राजकीय भाषा बोलतात. काम न करणाऱ्याला लोक कसा फायदा होऊन देतील? तुम्ही फायदा केला तर उघड्या डोळ्याने समाज बघतो ना. कोणी फायदा केला तर आम्हाला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. आम्ही फडणवीस यांना संधी दिली, असे जरांगे म्हणाले.